नमस्कार, कसे आहात तुम्ही? चला आज बनवूया मारवाडी स्टाईल बेसन मिरची. मी इथे काही चपाटा मिरची घेतली आहे. मिरच्या चांगल्या प्रकारे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. मी इथे मिरची धुवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे मिरची चिरून घेतली आहे. आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम 2 चमचे तेल गरम करायला ठेवायचे आहे. नंतर त्यात मोहरी चांगल्या प्रकारे तडतडू द्यायची आहे. त्यानंतर जिरे टाकायचे आहे. त्यानंतर आपण चिरून घेतलेली मिरची टाकायची आहे. मिरच्या तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायच्या आहे. अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर आपल्याला त्यात चवीनुसार मीठ टाकायचे आहे. हळदी पावडर टाकायची आहे. मिरच्या जास्त तिखट नाही म्हणून लाल तिखट टाकायचे आहे. आता एका लिंबाचा रस त्या मिरच्यांमध्ये टाकायचा आहे. यामुळे मिरच्या चांगल्या टेस्टी लागतात. आता मिरच्या 10 ते 15 मिनटं आपण वाफलून घेतल्या आहे. आता त्यात मी पोह्या खाण्याच्या चमच्याने 2 चमचे बेसन पीठ घातले आहे. मिरच्या आणि बेसन पीठ चांगल्या प्रकारे एकत्रित करून घ्यायचे आहे. आपली बेसन मिरची तयार आहे.